जर तुम्हाला तुमच्या बायकोपासून डिव्होर्स पाहिजे असेल, कारण कोणतेही असू शकते, परंतु तुमची बायको जर तुम्हाला डिव्होर्स देत नसेल तर अशा सिच्युएशनमध्ये काय होईल, तुम्हाला डिव्होर्स कसा घेता येईल, माहिती करून घेऊया आजच्या या एपिसोडमध्ये. नमस्कार, मी advocate Rakesh Sontakke, justice for all मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर नियम हा आहे की जर तुम्हाला तुमच्या बायकोपासून डिव्होर्स पाहिजे असेल आणि तुम्ही हिंदू असाल तर section fourteen of Hindu Marriage Act प्रमाणे तुम्ही बाउंड आहात. तुम्ही तुमच्या लग्नापासून एक वर्षामध्ये डिव्होर्स पिटिशन फाईल करू शकत नाही. तर रेअर कंडिशनमध्येच डिव्होर्स ऍप्लिकेशन तुम्हाला करता येते. जनरली अशी रेअर कंडिशन नसतेच. तर तुम्हाला तुमच्या लग्नापासून एक वर्षानंतरच डिव्होर्स पिटिशन फाईल करावी लागेल, जो मार्ग मी सांगत आहे त्या मार्गाने. ग्राउंड्स तर खूप आहेत डिव्होर्स घेण्याचे, परंतु एक जनरल गोष्ट तुमच्या दोघांमध्ये कन्फर्म आहे, ती म्हणजे तुम्ही दोघंही एकत्र राहू शकत नाही. तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही तिला ऑफर द्या. ऑफर द्या म्हणजे तुम्ही तिला स्पष्टपणे सांगा की मी आता तुझ्यासोबत राहू शकत नाही, तर आता आपण आपसी सहमतीने डिव्होर्स घेऊया. याकरिता तिला एका ठिकाणी बसवून तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करा, तिला समजवण्याचा प्रयत्न करा. जर ती तुमच्या बोलण्याने कन्व्हिन्स झाली तर तुम्ही म्युच्युअल डिव्होर्स, दोघेही म्युच्युअल डिव्होर्स फाईल करा आणि डिव्होर्स तुम्हाला इझिली मिळून जाईल, कारण याबद्दल सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स आहेत. तुम्ही तिच्याशी बोला, तिच्या आईवडिलांशी बोला किंवा कोणाच्या तरी थ्रू तिच्यापर्यंत किंवा तिच्या आईवडिलांपर्यंत तुमचे ओपिनियन पोहोचवा, कारण म्युच्युअल डिव्होर्स हा अतिशय बेस्ट ऑप्शन आहे. Section thirteen B of Hindu Marriage Act प्रमाणे तुम्हाला म्युच्युअल डिव्होर्स पिटिशन फाईल करता येते आणि यामध्ये इझिली डिव्होर्स मिळून जातो. परंतु सिच्युएशन याच्या उलट आहे. तर सिच्युएशन ही आहे की तुम्ही डिव्होर्स करिता तयार आहात, परंतु तुमची वाईफ डिव्होर्स देण्याकरिता तयार नाही, तर मग काय कराल? तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही तुमच्या लग्नाच्या एक वर्षानंतर डिव्होर्स पिटिशन फाईल करायला पाहिजे family court मध्ये. सेक्शन थर्टीन ए मध्ये ग्राउंड्स दिलेले आहेत डिव्होर्स करिता. आता ग्राउंड्स तर खूप आहेत, परंतु तुम्हाला जो अतिशय महत्वाचा ग्राउंड आहे तो म्हणजे विदाऊट एनी रिझनेबल कॉज ती तुम्हाला सोडून गेली आहे, तुमचे घर सोडून ती गेलेली आहे. ग्राउंड्स तर खूप आहेत, तुम्ही एकापेक्षा जास्त ग्राउंड्स त्यामध्ये घेऊ शकता. तर सगळ्यात पहिला ग्राउंड तुम्हाला घ्यायचा आहे की विदाऊट रिझनेबल कॉज ती तुम्हाला सोडून गेलेली आहे, ती स्वतःच्या मर्जीने स्व इच्छेने तुम्हाला सोडून गेलेली आहे, ती तुमच्यापासून वेगळी राहत आहे, ती माहेरी राहत आहे की आणखी कुठे राहत असेल. तुम्ही तिला कोणताही त्रास दिलेला नव्हता, तिला चांगल्या पद्धतीने वागवले, तिच्या आईवडिलांकडून सुद्धा पैशाची डिमांड कधीही केलेली नाही, तिच्याशी कधीही चुकीचे वागले नाही. हे सर्व मुद्दे तुम्हाला तुमच्या पिटिशनमध्ये लिहावे लागेल. म्हणजे तुमची वाईफ तुम्हाला कोणतेही युक्तिसंगत कारण नसताना तुम्हाला सोडून गेलेली असेल, व ती तिच्या माहेरी जाऊन राहत असेल तर हे झाले पहिले ग्राउंड. आता यामध्ये दुसरे ग्राउंड होऊ शकते तुमच्याकरिता उपयोगाचे, ते म्हणजे टॉर्चर करणे. तुमची वाईफ तुम्हाला टॉर्चर करते, मग ती मानसिक टॉर्चर असो की शारीरिक टॉर्चर असो, आणि त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतो. ती तुमची बदनामी करत असेल, तुम्ही लठ्ठ असाल, तुम्ही सावळे असाल, तुम्ही टकले असाल, तर याबद्दलचं विशेषण ती वापरते बोलताना, तर तुम्हाला त्रास होईल अशा प्रकारचे शब्द ती वापरत असते तुमच्याकरिता. ती इतर लोकांपुढे तुमची फोतरी करते, तुम्हाला बेइज्जत करते, तर हे सुद्धा एक अतिशय महत्त्वाचं ग्राउंड डिव्होर्स करिता होऊ शकते तुमच्याकरिता. याचबरोबर ती तुमच्यासोबत मारपीट करत असेल तर हे सुद्धा एक ग्राउंड आहे. तर अशा प्रकारची क्रुएल्टी तुमच्यासोबत होत असेल तर तुम्ही त्याचा उपयोग तुमच्या पिटिशनमध्ये लिहिण्यात करू शकता, ते ग्राउंड तुम्ही वापरू शकता. तुमच्यासोबत तुमची wife physical cruelty, mental cruelty करत असेल तर तुम्ही ते नमूद करू शकता तुमच्या त्या पिटिशनमध्ये. याचबरोबर तिला कोणता रोग असेल, असा रोग की ज्याचा इलाज संभव नाही, किंवा ती मग मेंटली डिस्टर्ब असेल, या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्हाला इझिली डिव्होर्स मिळू शकतो. ॲडल्टरी हा सुद्धा एक ग्राउंड आहे, परंतु ते प्रूव्ह करणं कोर्टामध्ये कठीण असतं. परंतु तुमची वाईफ ॲडल्टरीमध्ये राहत असेल आणि तशाबद्दलचे प्रूफ तुमच्याकडे असेल तर तुम्हाला इझिली डिव्होर्स मिळू शकतो. तिचे कोण्या परपुरुषासोबत संबंध असतील तर त्याचे जर प्रूफ तुमच्याकडे असेल तर तुम्हाला इझिली डिव्होर्स मिळू शकतो, ते प्रूव्ह होऊ शकतं. त्याचबरोबर समजून चला की तुमच्या लग्नाला साडेतीन वर्ष झालेले असतील आणि त्यानंतर ती एक दीड वर्ष तुमच्यापासून वेगळी राहत असेल तर जो कालावधी तुम्ही निश्चित करावयाचा आहे तो म्हणजे दोन वर्षाचा कालावधी, दोन वर्षापासून ती तुमच्यापासून वेगळी राहत आहे असं तुम्ही नमूद करायचं आहे. एक अशी फिक्स डेट त्या पिटिशनमध्ये तुम्ही नमूद करायची आहे. तेथून दोन वर्ष तुम्ही मोजायचे आहे, ते दोन वर्ष झाले पाहिजे, दोन वर्षापासून ती तुम्हाला सोडून गेलेली आहे असं त्या पिटिशनमध्ये यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही जे टार्गेट अचीव्ह केलेले आहे ते डेझर्शन या मुद्द्याचे टार्गेट तुम्ही अचीव्ह केलेले असले पाहिजे तुमच्या त्या पिटिशनमध्ये. आणि या आधारावर सुद्धा तुम्हाला डिव्होर्स पिटिशन फाईल करता येते, तुम्हाला डिव्होर्स मिळू शकतो. बघा काय होतं की डिव्होर्सची केस जेव्हा कोर्टामध्ये जाते आणि तुम्ही मी सांगितलेल्या ग्राउंड्सवरती केस फाईल केलेली असेल आणि या पिटिशनमध्ये एकापेक्षा जास्त ग्राउंड्स तुम्ही घ्यायचे आहेत, त्यामध्ये क्रुएल्टी, डेझर्शन हे पॉइंट्स असलेच पाहिजे. आणि या व्यतिरिक्त मी जे सुरुवातीला ग्राउंड सांगितलेलं आहे विदाऊट एनी रिझनेबल कॉज ती तुम्हाला सोडून गेलेली आहे, तुमच्यापासून वेगळी राहत आहे, तर हे एक अतिशय महत्त्वाचे ग्राउंड आहे. त्यानंतर क्रुएल्टी हे सुद्धा एक महत्त्वाचे ग्राउंड आहे आणि या ग्राउंडचा उपयोग कोणताही हजबंड डिव्होर्स पिटिशनमध्ये करू शकतो. कोर्टामध्ये केस दाखल झाल्यानंतर तिला समन्स इश्यू करण्यात येईल. ती जेव्हा कोर्टामध्ये येईल तेव्हा तुम्हा दोघांनाही विचारण्यात येईल याबद्दल, परंतु तुम्ही क्लिअरली मनाई करायची आहे, तुम्ही नकार द्यायचा आहे तिच्यासोबत एकत्र राहण्याकरिता. आणि जे ग्राउंड्स तुम्ही तुमच्या पिटिशनमध्ये घेतलेले आहेत तेच मुद्दे तुम्ही सांगायचे आहेत, ते बोलायचे आहेत की या या कारणांमुळे मी हिच्यासोबत राहू शकत नाही, आम्ही एकत्र राहू शकत नाही.
आणि त्यामुळे मला डिव्होर्स पाहिजे आहे, तर अशा सिच्युएशनमध्ये ती केस तुमची कोर्टामध्ये चालेल. परंतु तरी सुद्धा कोर्ट तिला सुद्धा संधी देईल, तिला सुद्धा समजावेल. याकरिता तिला फोर्स केल्या जाईल म्युच्युअल डिव्होर्स करिता, की तिने म्युच्युअल डिव्होर्स करिता तयार व्हावं. याकरिता तुम्हा दोघांनाही कोर्ट फोर्स करेल. कारण एकच आहे, तुम्ही जी पिटिशन फाईल केलेली आहे डिव्होर्सची ती कंटेस्टेड पिटिशन आहे आणि याकरिता वेळ लागत असतो. परंतु म्युच्युअल डिव्होर्समध्ये फार कमी वेळ लागतो, म्हणून कोर्ट याकरिता तुम्हाला फोर्स करू शकतं आणि त्यामध्ये ती डिमांड सुद्धा करू शकते. जर तिची डिमांड ही तुमच्या आवाक्यातली असेल तर ती मान्य करायला हरकत नाही. तुम्ही तिच्याशी त्या डिमांडबद्दल चर्चा करू शकता, निगोशिएट करू शकता. परंतु तिची डिमांड इतकी आहे, अतिशय हायफाय डिमांड असेल जी तुमच्या आवाक्याच्या बाहेर असेल, तर तुम्ही क्लिअरली मग मनाई करून तुमची पिटिशन रेज करा. आणि याकरिता वकिलांची चांगली मदत होऊ शकते, जर वकील म्युच्युअल डिव्होर्स करिता दोघांनाही कन्व्हिन्स करू शकतील तर. परंतु ती जर म्युच्युअल डिव्होर्स करिता तयार होत नसेल तर मग कोर्टामध्ये केस चालेल आणि जवळपास दोन ते अडीच वर्ष याकरिता लागू शकतात. परंतु मी जे ग्राउंड सांगितलेले आहेत ते जर तुम्ही जोरदारपणे रेज केले तर तुम्हाला डिव्होर्स नक्की मिळेल, म्हणजे तुमच्या फेवरने जजमेंट होईल. परंतु तरी सुद्धा तुमच्या फेवरने जजमेंट झाले नाही, तुमच्या विरुद्ध रिझल्ट लागलेला असेल तर तुम्ही हायकोर्टापुढे त्याला चॅलेंज करू शकता त्याच ग्राउंडवरती जे ग्राउंड तुम्ही फॅमिली कोर्टामध्ये रेज केलेले होते. आणि हायकोर्ट तुम्हाला रिलीफ नक्की देईल, कारण हायकोर्टाची एक ओपिनियन असते की या हजबंड अँड वाईफनी एक लंबी लढाई लढलेली आहे, हे भांडलेले आहेत कोर्टामध्ये, तर या लाईफला काहीच अर्थ नाही, नुसतेच हे दोघं एकमेकांविरुद्ध भांडत आहेत. त्यामुळे कोर्ट डिव्होर्स करतच, दोघांचा डिव्होर्स होऊन जातो हायकोर्टामध्ये आणि मग तिला एक रुपयाही न देता तुमचा डिव्होर्स होऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या वाईफकडून डिव्होर्स मिळू शकतो. सगळ्यात बेस्ट आहे की तुम्ही तिच्याशी बोला, तिला कन्व्हिन्स करा म्युच्युअल डिव्होर्स करिता. जर तुम्ही तिच्यासोबत राहणं शक्यच नसेल तरी सुद्धा तुम्हाला काही कन्फ्युजन असेल, तुम्हाला काही विचारायचे असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्ही आर्टिकल नाईन्टीन ए म्हणजे फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनचा यूज करायला पाहिजे. तुम्ही व्हिडिओला लाईक करायला पाहिजे, कॉमेंट करायला पाहिजे, शेअर करायला पाहिजे. तुम्ही जर या चॅनलवरती नव्याने आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला हरकत नाही. तेव्हा जस्टिस फॉर ऑल मध्ये आज इथेच थांबूया. Thank you so much.